आता बूट घालून फोन करून आलोय. बूट घालून फोन करून आलोय, आता जायला तिकडे. जाऊन उद्या परवा दिवशी पाठवत चालतो. पहिल्या बाजूला पकडायच्या. रात्री घेऊन ये की.
कल्पना ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. खूप खूप स्वागत आहे ताई.
मनीषा ताई, बाकी मिनिट गेल्यावर. राम राम ताई, राम राम कल्पना ताई. नाश्ता झाला का? हो Seema, नाही हो अजून ताई, चाय नाश्ता बाकी आहे. मस्त वातावरण आहे. मनीषा ताई स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. लाईक केले ताई, धन्यवाद. मनीषा ताई झाला का चहा पाणी? कल्पना ताई, मनीषा ताई चहा पाणी झाला का? लाईक डन, धन्यवाद. चहा झाला का ताई? नाही मनीषा ताई, आत्ता चहा घेणार आहे. तब्येत बरी नाही आहे थोडी, आज लवकर नाही उठली मी पण. Seema नम Seema नमस्कार. नमस्कार रवींद्र दादा. हे बघा मोबाईल म्हातार माणसावाने मुंडका हलवायला लागले. <laughs> मनीषाताई नमस्कार. कल्पनाताई म्हणतायत. कल्पनाताई सपोर्टिंग इमोजी पाठवत आहेत, धन्यवाद. धन्यवाद कल्पनाताई. गावाकडील दिसतंय सुंदर. हा माझा मोबाईल हँग होतोय, काही कळत नाही मोबाईलचं काय झालं. कमेंट पण फास्ट दिसत नाहीत. हो चहा झाला. मला आवडते सकाळी सकाळी मस्त गाव मनोरंजन कर. हो का कल्पना ताई, या मग लवकर. धन्यवाद ताई सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल. गुड मॉर्निंग मनीषा, आपल्या मंगलताई गुड मॉर्निंग. मंगलताई रामकृष्ण हरी. मंगलताई म्हणतायत लाईक डन, धन्यवाद. मोबाईल मोबाईल मला दे ना मग. हो का, घेऊन जावा ताई. हे बघा म्हातार माणसासारखं मुंडकं हलवतोय सारखं.
हात लावायच्या आधी हालायला चालू करते. मंगलताई जेवण झालं असेल मनीषाताई म्हणतायत. थांबा आता मोबाईल उचलून जवळ घेते, नाही तर मोबाईल काही खरं नाही या मोबाईलचं माझ्या. मोबाईल हँग होतोय. मंगलताई नमस्कार, कल्पनाताई म्हणतायत आणि मनीषाताई नमस्कार. रामकृष्ण हरी मंगलताई म्हणतायत. कल्याण कल्पनाताई नम नमस्ते. नाही झाला अजून, दुकानात जायचे मला. हो का? होत यार मोबाईलच काही कळ नाही. अ मनीषाताई बरं बरं म्हण मनीषाताई. रस्त्याने आहे अजून. हो का ताई, दुकान घरापासून खूप लांब आहे का? काय होत आहे ताई? तुमची तब्येत ठीक नाही का? हो ना ताई, तब्येत ठीक नाहीये. अं, रात्री इतकं वाईट पोटात दुखत होतं ना, काय सांगायला नको. खूप पोटात दुखलं रात्री अचानकच. असं बोलता पण येईना. काल रात्री लाईव्ह चालू होती पण अचानकच जेवण केले आणि जेवण केलं करून झोपले तर मला श्वास पण घ्यायला येईना, इतकं पोटात दुखत होतं. मी जस्ट आत्ताच उठले. खूप वेळ रात्री झोप नाही लागलेली.
बाबा क्या तो हुआ?
टोन्सचा त्रास होतो का मग? नाही ताई, मला कधीच असं नाही झालं, पण काल रात्रीच अचानकच काय झालं काय माहिती नाही मला, पण काय कळलंच नाही ते. मला कधी असा त्रास नाही होत, पण अचानक. हो ताई, आता थोडं बरं वाटतंय.
अंगावर काढ नका काढ. काय होतंय तेच कळत नव्हतं, इतकं भारी पोट दुखत होतं. चला बाय ताई, रामकृष्ण हरी. ओके ताई, बाय. ಮರಿ ಬಿಟ್ಟಿದಿ ಮರಿ ಬಿಟ್ಟಿದಿ.
ಹ್ಞೂ ನೋಡ್ಬೇಕು ಅವು ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾವ ಹೊರಗೆ.
ಜಿಗಿದಾಡ್ಲತ್ತಾವಲ್ಲಿ ಜಿಗಿದಾಡ್ಲತ್ತಾವಲ್ಲಿ.
ಹಾಂ, ಬಾಗ್ಲ ಕುಂಟ್ ನೀರು ಇನ್ನೊಂದು ಜರ ಚಪಾತಿ ಮಾಡ್ತೀನಿ, ಬರ್ತೀನಿ, ಹಾಕ್ತೀನಿ. ಆಯ್ತು, ಹೋದ್ರೆ ನಾನು ಚಾ ಕುಡಿ.
ಮೇವಿನ ಮ್ಯಾಗ ಜಿಗಿದಾಡ್ಲತ್ತಾವ.
ಇಲ್ಲ ಕಡೆ ಆಗೈತಿ ಮೂವತ್ತು. ಇಲ್ಲ, ಏನಂತಿಲ್ಲ. ನೀರು ಕೊಡ್ತಾನೆ ಆಕಳ ಥರ ನೀರು ಕುಡಿತೈತಿ. ಇಷ್ಟು ಮಾಡಿ
दादा स्वागत आहे. जय भवानी, जय शिवराय. खूप खूप स्वागत आहे दादा. लाइक डन और कमेंट किया है, बहुत बहुत धन्यवाद भैया. उमेद सिंह भैया, बहुत बहुत धन्यवाद. चाय पानी हो गया क्या? नए हो तो चैनल को सब्सक्राइब करो भैया. मैं मैं खाने को जा रहा हूँ, मैं खाने को जा रहा हूँ. अच्छा सुरेश दादा, सीमाताई नमस्कार. नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे. अंकुश दादा, सुरेश दादा, या चहा घ्यायला. आठ नंबर लाईक डन, धन्यवाद. सुरेश दादा, चहा पाणी झाला का? अंकुश दादा? जयश्री ताई नमस्ते. ताई नमस्ते. जयश्री ताई कुठे आहेत? खूप दिवस झाले भेटच झाली नाही. कुठे आहेत तुम्ही नक्की? आंघोळ करायला जात आहे. ओके दादा, गुड मॉर्निंग ताई. जया ताई, या चहा प्यायला. रेश्मा ताई गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग रेश्मा ताई.
गुड मॉर्निंग. नमस्कार मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग. झाला का चहा पाणी? ताई चहा घेत आहे आत्ता. रात्री माझी तब्येत खराब झालेली, त्यामुळे कमेंट पण वाचता येत नव्हते मला. मी आत्ता उठले, आत्ता आवरलं. युट्युब फॅमिली घ्या चहा. मी जेवण करीत आहे. हो का ताई? हे बघा आमचं आत्ता चाललंय सगळं जेवण बनवायचं. इकडे कणिक मळून ठेवलंय, इकडे भाजीची तयारी. हे बघा फ्लावर चिरून ठेवले, अजून बनवायचे. इकडे अजून चहा ठेवलाय माझा. या सर्वांनी चहा घ्यायला. घ्या निवांत. ताई व्यवस्थित दिसतंय का जया ताई? सीमाताई नमस्कार. नमस्कार माने दादा, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. रेश्माताई नमस्कार. माने दादा म्हणतायत. माने दादा या चहा घ्यायला. हो. अंकुश भाऊ नमस्कार. माने दादा म्हणतायत. अंकुश दादा आत्ता चालले माने दादा आंघोळ करायला. दादा नमस्कार. जयाताई म्हणतायत. पण टाकला नाही नंबर, मी शोधला व्हिडिओला पण नाव सापडला मला.
चांगली घासून करा आंघोळ. गेले वाटतं अंकुश दादा. ताई येते नंतर, बाहेर निघाले. ओके ओके जयताई. ते कधी येणार आहे ते सांगा. या लवकर वेळ काढून. पप्पा पप्पा आज पाच दिवस झाले कोळेला गेलेत.
बारा दिवस
काय आलंय?
बारा खात नाही घालायचे.
कुठलं?
दीपाने देखलं लवकर घेतलं का मस्त काय दारात बसून बुट्टे बुट्टे करते घेतले खोरं पिल्ली घातला.
हम्म. ನೋಡ್ತೀನಿ ತಗೋಣ.
हा.
ನೋಡ್ತೀನಿ ತಗೋ.
काळ आहे अजून पिल्ली.
कुठे गेली?
जाळीत बसले.
खत मारलं तर.
हम्म. रख
हम्म. भालेराव दादा, रामकृष्ण हरी. सीमाताई मॅडम, बाप रे.
ನಾಲ್ಕು
हम्म, जय शिवराय माने दादा. माने नाना म्हणतायत ते. रामकृष्ण हरी, जय श्रीताई. भालेराव भाऊ नमस्कार. माने दादा. माने दादा जय जिजाऊ. माने दादा आपले सपोर्टिंग इमोजी पाठवत आहेत. धन्यवाद माने दादा, धन्यवाद. हम्म?
लागला.
जपून. संगीता ताई नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात? मी बरे आहे ताई, तुम्ही कशा आहेत? तुम्ही कशा आहेत ताई? झाला का चहा पाणी तुमचा? मी पण बरे आहे ताई. माझा आवाज व्यवस्थित येतोय का? सागर दादा स्वागत आहे ताई. बोला बोला सागर दादा. हो ताई, आवाज येतोय बरोबर. हो का सागर दादा, झाले का चहा पाणी? बाय संगीता ताई, बाय. लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद ताई. सागर दादा बोला.
या मोबाईलला काय व्हायला लागले काय समजेना. मोबाईल हँग होत आहे. एकाच मिनिटात मी परत लाईव्ह चालू करते.